कारणीभूत भूत ही आहे.
अरे हॉररचं प्रमोशन कॉमेडीचं
सॉरी सॉरी.
मग तू
नाही.
जा तिथून मागे.
रडते का?
थोडंसं काही गुगलला सर्च करणं किंवा इतर फ्रेंड्सना विचारणं असं झालंय का?
नाईस, मला आवडला हा प्रश्न.
चेहरे बघ, बिचारे आहोत आम्ही.
आम्ही तिच्यावर हसतोय.
थांब थांब,
ती हळूच
लेन्सेस खूप खूप डेंजर आहेत आणि माझा ट्रॉमा आहे त्या लेन्सेसशी, कारण की डोकं
मित्रमैत्रिणी आहेत आणि ते अ, शेजारीच राहतात त्यांच्या. अरे तो गावातला
आता
आता सांगा, आता सांगा, आता सांगा.
ते हॉरर.
वा वा, कुठला सांग.
नाही.
नमस्कार, मी दीपिका, तुमचं स्वागत करते Marathi चस्कावर. खरं तर ही मालिका हॉरर आहे, पण ह्या तिघांनी हसवून हसवून वेड लावले इथे आणि ह्याला कारणीभूत अक्षय आहे.
अरे मी काही नाही केलं.
अक्षय
खरं सांग, खरं सांग, मी कारणीभूत आहे का या हसण्याला? मी कारणीभूत आहे का? अरे काय यार, कारणीभूत भूत ही आहे.
बघितलं, हे असं चालू आहे.
नाही नाही क-
अरे हॉररचं प्रमोशन कॉमेडीचं
सॉरी सॉरी.
मग तू
नाही.
जा तिथून मागे उड्या मार.
रडते का? मग तू रडते का? रडते का? सांग ना, हॉररचं प्रमोशन करायचं अक्षय.
सॉरी सॉरी गाईज,
प्रश्न विचार.
प्रश्न विचारते आता मी.
विसरलं, मी पण विसरले. काहीतरी हॉरर.
हा, काहीतरी हॉरर आहे. बरं, दोघांनी ऑलरेडी काम केले या दोघांनी, तू नवीन आहेस, तर थोडंसं काही गुगलला सर्च करणं किंवा इतर फ्रेंड्सना विचारणं असं झालंय का?
नाईस, मला आवडला हा प्रश्न, जेन्युनली आवडलाय. हा प्रश्न वेगळा आहे.
<clears throat> मला माहीत नाही, पण मी जनरली असं गुगल करत नाही लोकांना, कारण की अम, म्हणजे मला असं असं भेटून ओळखायला किंवा समजून घ्यायला जास्ती आवडतं, कारण की अम, म्हणजे ते असं वाचून काहीतरी ठेवण्या डोक्यात ठेवण्यापेक्षा आणि मग नंतर सेटवर जाऊन भीती घेऊन जाण्यापेक्षा असं असं भेटणं, मला वाटलं तू मागणं काहीतरी चेहरे करतोय, पण पण मला असं बेटर वाटतं की असं भेटणं आणि मग एक कुठलं तरी इमेज क्रिएट करणं.
मी काहीच नाही केलं. टेलिकास्ट बघ.
सो मी नाही नाही केलं,
नाही, पण म्हणजे नाव वगैरे कळलं तेव्हा तू तरी तो काही सोशली वगैरे
हा,
मी मी नाही केलं. आता हे माझं उत्तर आहे. आता त्याच्यात तुला काही करायचं असेल तर मी काय नाही करू शकत, हे सत्य आहे.
मी विचारलं फक्त. अरे
इथे येऊ दे, इथे येऊ दे, इथे येऊ दे, इथे येऊ दे.
माईक काढूनच घेतला.
ह्या दोघांची ना खूप जुगलबंदी चालू आहे मगासपासून. आणि काय हिला छळताय
एक
नाही,
तुम्ही?
मिनिट,
मला असं वाटतंय.
चूक हिने एक कमाल स्वतःवर पंच मार.
एक मिनिट, आमचे चेहरे बघ, बिचारे आहोत आम्ही.
आम्ही तिच्यावर हसतोय, ती हळूच.
थांब थांब, तू चेहरा बघायला सांगू नकोस, तू घाबरवलंयस.
तिथे जा त्या साईडला, कुठेतरी दिसतीये मी. आम्ही बिचारे आहोत, आम्ही असं नाही करत.
हो हो
ती फक्त घाबरवते.
हो, खरंय.
बरं, खरंच मला तर तुझा लेन्सचा लुक फार म्हणजे फारच भीतीदायक आहे आणि त्यातून मला असं कळलं की थोडंच फारच एकदम बारीकच दिसतं तुला त्यातून, आणि तुला त्यातून ऍक्ट करायचंय.
हो,
कसं जमवून आणतेस हे सगळं?
अं, ॲक्चुअली लेन्समध्ये एवढं कमी दिसतं म्हणून भीती अजून कमी वाटते. कारण की जितकं कमी दिसतं तितकं मला बाकीच्यांचे चेहरे कमी दिसतात ॲक्ट करताना. मग मला असं फ्री वाटतं जरा, की अरे मी एकटी ॲक्ट करतेय, म्हणून जास्त असं खुलून ॲक्ट केलं जातं. पण अं, ते लेन्सेस खूप अ, खूप डेंजर आहेत आणि माझा ट्रॉमा आहे त्या लेन्सेसशी, कारण की डोकं दुखतं, डोळे दुखतात आणि I know तो एकदम लुक डेंजरस करतो ते लेन्सेस, पण तेवढेच डेंजरस मला ते लेन्सेस, कारण खूप त्रास होतो. पण अं, पर्णिकाचा इन जनरलच ओव्हरऑल लुक इतका सुंदर आहे, म्हणजे सुंदर नाही पण भीतीदायक आहे.
खूप सुंदर.
अगं thanks यार. <laughs> पण अं, म्हणजे तो इन जनरल लुक बघितल्यानंतर I think हा मगाशी म्हणला होता की तिला चिरतरुणचं, म्हणजे शी- ती चिरतरुण आहे, तर अ, त्याप्रमाणे तो लुक क्रिएट केला आहे आणि इतका सुंदर लुक आहे तो की साडीजपासनं, त्याचा विगपासनं, लेन्सेसपासनं, तो टॅटूपासनं प्रत्येकाच्या मागे इतका अभ्यास केला आहे की म्हणून ती पर्णिका तुमच्यासमोर जश जशी आहे ती तशी उभी आहे आणि त्याच्यामुळे अम, इतकं त्याला प्रेज मिळते. हे ओनली स्टार प्रवाहाच्या पूर्ण अम, लोकांसाठी आहे, कारण की त्यांनी त्याच्या मागे इतका विचार केलाय म्हणून ती आत्ता जशी दिसतीये तशी आहे.
येस, नक्कीच. मला फर्स्ट ऑफ ऑल खरं तर जे पी सरांची मालिका म्हणजे जयंत पवार सरांची मालिका आणि त्यांचं कास्टिंग बेस्ट असतंच. त्यांच्या पल्ली न्याय देऊ शकतात ते त्यांच्या कॅरेक्टर्सला, तसे तुम्हाला निवडलंय तसं वाटतंय आहेच ऑलरेडी.
हम्म. हम्म.
प्रोफेसर म्हणून मराठीचा प्रोफेसर आहेस तू, काय कसा आहे हा आरुष?
अं, अक्षय आणि आरुषमध्ये काही फार सिमिलरिटी नाही आहे, कम्प्लीट वेगळे, कम्फर्ट लेवलच्या बाहेरचं कॅरेक्टर आहे, त्यामुळे करताना गंमत येणार आहे. आणि तू जसं म्हणालीस की जे पी सरांचं कास्टिंग कमाल असतं, सो त्यांचं अं, नटावर विश्वास तेवढाच अं, प्रामाणिकपणे असतो आणि नटाचा सुद्धा त्यांच्यावर प्रामाणिकपणे विश्वास असतो. त्यामुळे ते इतके वर्कहोलिक आणि इतके हुशार आहेत ना की हे माझ्या कम्फर्टचं बाहेरचं कॅरेक्टर आहे, याचा मला सार्थ अभिमान आहे की मी त्यांच्यावर डिपेंडंट आणि त्यांच्याकडनं शिकतोय. सो ही शिकण्याची प्रोसेस मी त्यांच्याबरोबर प्रचंड एन्जॉय करतो.
नक्कीच. आणि आभा नेमकी कशी आहे? थोडीशी प्रोमोमध्ये दिसली आहे, सपोर्टिव्ह आहे, मधला फिल्टर आहे ती वाचवण्यासाठी आरुषसाठी, पण आभा कशी आहे?
अगदीच तू बोललीस तसंच. अ, आभा एक आरुषची खूप अ, जवळची मैत्रीण आहे. लहानपणापासून ते मित्रमैत्रीण आहेत आणि ते अ, शेजारीच राहतात. त्यांची खूप घट्ट मैत्री आहे आणि आरुषला त्याच्या आयुष्यात काहीच निगेटिव्ह गोष्टी नको असतात, काहीच वाईट गोष्टी नको असतात. आणि जेव्हा केव्हा अशा गोष्टी त्याच्या वाटेला येतात तेव्हा आभा त्याचं प्रोटेक्टर बनून अ, त्या गोष्टी आणि आरुषच्या मध्ये उभी असते आणि त्या गोष्टी आरुषपर्यंत पोहोचू देत नाही. अशा प्रकारे ती त्याला प्रोटेक्ट करते.
बरं, आता एखादा सीन असा खूप छान आणि भयंकर खूप मस्त झालाय तिघांचा, असा एखादा सीन सांगायला आवडेल भाव्याला?
अरे तो गावातला.
आता स-
आता सांगा.
ते horror.
सांगा. आता सांगा.
वा वा, कुठला सांग.
नाही, एक सीन केला होता, गावात होतो आम्ही आणि तो सीन खूप अ, म्हणजे डेंजरस होता करायला. डेंजरसपेक्षा खूप स्ट्रेसफुल होता, पण तो सीन खूप छान झाला आणि अ, म्हणजे खूप आम्ही चोवीस तास करत होतो तो सीन आणि म्हणजे जाम मजा आली. खूप अ, अवघड होता सीन करायला.
आणि आम्ही तेवढं हसलो सुद्धा, अं, जेवढा सीन सिरियस होता सीन करताना, आणि सीन संपल्यानंतर मी हसायचो, टाइमपास करायचो, या सगळ्या गोष्टी करायचो. सो तसा आमचा तिघांचा हा पहिला सीन होता आतापर्यंतचा, त्यामुळे तो आम्ही सांगू शकतो.
हो.
आणि आता तो सीन काय होता तुम्हाला टेलिकास्टमध्ये बघायला मिळेल.
पण
एक्झॅक्टली, जास्त रिव्हील नाही करता येणार.
पहिल्या एपिसोडचा पहिला सीन
ओहो. सो let's see, बघूया काजळमाया येते भेटीला. काय सांगाल प्रेक्षकांना?
सत्तावीस ऑक्टोबर पासून रोज रात्री साडे दहा वाजता.
बघायला विसरू नका काजळमाया.
फक्त स्टार प्रवाहावर.
वा वा.
Thank you.
<laughs> Thank you.